Good morning सर्वांना. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या माधवी's प्लेटर या चॅनलमध्ये. माहिती आहे हा रेसिपीचा चॅनल आहे, पण मी व्लॉग पण बनवण्याचं ट्राय करत आहे, कारण मला आवडते रेसिपी तर बनवतेच, पण व्लॉग पण बनवायला असं आवडते मला, म्हणून बनवत आहे मी. जमतं की नाही ते तुम्हीच सांगा मला कमेंट करून. आज ना बऱ्याच दिवसानंतर असं संडेची एकदम अशी रिलॅक्स मॉर्निंग झालेली आहे. नाहीतर प्रत्येक वेळेस काय होतं, वैभवीला जरी सुट्टी असली तरी वैष्णवीला सुट्टी नसते संडेला, त्याच्यामुळं सकाळी उठलं तरी पण पटपट तिच्या तरी डब्याच्या मागं लागावंच लागतं. मग आज ना आमच्या इथं कर्नाटकामध्ये के पी एस सीची एक्झाम असल्यामुळं तिला देखील सुट्टी आहे, म्हणजे दुपारी आहे तिचं कॉलेज. मग त्याच्यामुळं म्हणजे एकदम असं रिलॅक्स अशी संडेची मॉर्निंग झालेली आहे. आणि मग आजचा पूर्ण Sunday मी तुमच्यासोबत शेअर करते की संडेच्या दिवशी म्हणजे थोडंफार माझं रुटीन कसं असतं ते मी तुमच्यासोबत शेअर करते. I hope की तुम्हाला आवडेल आणि मला बनवायला येईल हे मी ट्राय करते. मग कनेक्टेड राहा आपल्या ह्या चॅनलसोबत आणि जमतं की नाही मला बघा. आज बऱ्याच दिवसांनी असं झालं आहे की काहीच प्लॅनिंग प्लॅनिंग नाही आहे, म्हणजे नाश्त्याला काय बनवायचं याचं प्लॅनिंग नाही आहे, जेवणामध्ये काय बनवायचं. हां, जेवणामध्ये तर हमखास नॉनव्हेज असतं ते तर माहीतच आहे, कारण Sunday म्हणलं की नॉनव्हेजच असतं. फक्त मग संकष्टी असेल किंवा काही तर असेल तर मग त्या दिवशी नाही खात, अमावस वगैरे असेल तर, नाहीतर संडेच्या दिवशी नॉनव्हेज तर फिक्स असतंच असतं. हे पहा इथे ह्या संडेच्या दिवशी नाही हिचं उठल्या उठल्या काय काय चालू आहे बघा. ब्रश नाही काय नाही आणखीन काय हो, ब्रश कर जा. किती वाजले तर वा नाईन थर्टी हो तरी तुझं ब्रश नाही आणखीन. दररोज नाईन थर्टीला तिची बस येते, जेवण करून तिने जाते स्कूलला. आज Sunday आहे तर एवढी रिलॅक्स आहे मॅडम की तिचा आणखीन ब्रश सुद्धा झालेला नाहीये. काय करायचं नाश्त्याला?
काय पण इडली.
इडली वडा.
हम्म.
काल तर इडली केलती ना?
आज पण.
हां, दररोज दररोज इडली वडा असतंय का? चहासोबतच ना हे सोलापूरचे खारी आणलेले आहेत. त्या दिवशी हे गेले होते ना तिकडं, त्यावेळेस गेल्यानंतर ना सोलापूरमध्ये एकदम मस्त असे क्रिस्पी आणि कुरकुरीत खारी भेटतात, पहा ते खारी घेऊन आलेले आहेत. तर आता आम्ही मस्त असं चहा आणि खारीचा मस्त नाश्ता करून घेतो. तर मग सगळ्यांचा चहा खारी वगैरे खाऊन नाश्ता झालेला आहे. दुसरं काही बनवलंच नाही आज, चहा खारीच दिले सगळ्यांना नाश्त्यासाठी. त्यानंतर मग मी एक शॉर्ट एडिट करून अपलोड करून आलेली आहे आणि आता मग स्वयंपाकाला लागते. अगदी पटपट पटपट स्वयंपाक करून घेते आणि स्वयंपाकामध्ये काय बनवणार आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करते. मी अगोदर अंडे बॉईल करायला ठेवून देते. अंडे बॉईल करताना ना कधी पण म्हणजे कुकरमध्येच करायचं. कुकरमध्ये एका शिट्टीमध्ये ना अंडे अगदी लगेचच बॉईल होऊन निघतात, फक्त एकाच शिट्टीमध्ये.
आणि अंडे कधी कधी बॉईल करताना नाही का काही जणांचे असे खूप जास्त ओव्हर कुक होतात किंवा ते अंडं फुटून असं बाहेर येतं. तसं जर का व्हायचं नसेल तर काय करायचं माहिती का, कधी पण असं एग आपण बॉईल करायला ठेवलं ना, याचा ना गॅस अगदी बारीकच ठेवायचा. कारण काय होतं माहिती का, आपण फ्रीजमधून काढतो ते अंडे, फ्रीजमधून काढतो ते एकदम थंड असतात आणि थंड असलेलं डायरेक्ट आपण गॅसवरती ठेवतो ना, मग ते गॅस जर का आपण खूप जास्त मोठा केला ना, मग ते असं जास्त खूप जास्त असं उकळून खूप जास्त प्रेशर त्याला हीट भेटल्यामुळं असे उडून उडून ना ते अंडे क्रॅक जातात आणि मग ते ते शिजण्याच्या अगोदरच ते मग फुटतात एकदम नाही का. असं फ्रीजमधून काढल्या काढल्या थंड काढल्या काढल्या एकदम गरम पाण्यामध्ये जर का आपण त्याला टाकलं तर ते तडकणारच ना. म्हणून मग फ्रीजमधून काढलं ना एकदम बारीक गॅसवरती तुम्ही त्याला ठेवून द्या, गॅस अजिबात मोठा करू नका. म्हणजे ते पाणी जसं जसं गरम होत राहतं ना तसं तसं ते अंडं देखील हळूहळू गरम होत ना म्हणजे छान बॉईल होतात. आणि फक्त एकच शिट्टी करायची, एका शिट्टीपेक्षा जास्त अजिबात करू नका. अगदी पाच मिनिटात अंडे आपले बॉईल होऊन निघतात. मी तुम्हाला बॉईल करून झाल्यानंतर दाखवते, आपले एक देखील अंडा असं जास्त ओव्हर कुक होणार नाहीये, दाखवतेच मी तुम्हाला. इथं ना आपण हे बोटी बनवणार आहोत. पहा, हे बोटी मी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे. छान असं ज्वारीचं पीठ टाकून लिंबू टाकून वगैरे ना छान ह्याला सगळं पूर्ण असं क्लीन करून घेतलेलं आहे. त्यासोबत कांदा टोमॅटो लागणार आहे, ते देखील इथं कट करून घेतलेलं आहे मी. त्यासोबत ना इथं खोबरं आणि तीळ देखील आपल्याला लागणार आहे, ते देखील मी भाजून घेतलेले आहेत. हे मिक्सरला आपण थोडंसं पाणी टाकून वाटून घेऊया. इथं आपण कुकरमध्ये एक तीन ते चार चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान असं कडकडीत गरम करून घेऊया. त्यानंतर जे दोन मध्यम आकाराचे कांदे मी कट करून घेतलेले होते ते छान असे मऊ पडेपर्यंत त्याला परतवून घेऊया. त्यानंतर एक ते दीड चमचा आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे आणि छान पेस्टचा कच्चेपणा जाईपर्यंत ना परतवून घेऊया ही तेलावरती. त्यानंतर आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया, थोडंसं मीठ टाकूया आणि टोमॅटो ना अगदी छान असं मऊ पडेपर्यंत ना परतवून घेऊया हे. इथं पाहत आहात तुम्ही टोमॅटो छान आपलं मऊ पडलेलं आहे, छान म्हणजे ग्रेव्हीमध्ये ना छान चव येते तशी. त्यानंतर आपले बेसिक मसाले टाकायचे आहेत आपण याच्यामध्ये हळद, परत कांदा लसूण मसाला, थोडंसं लाल तिखट, धने पावडर थोडीशी आणि थोडंसं मटन मसाला किंवा चिकन मसाला, कोणता पण एक मसाला तुम्ही याच्यामध्ये टाका. छान हे मसाले परतवून घेऊया या तेलामध्ये. त्यानंतर जी स्वच्छ करून घेतलेली बोटी होती ती याच्यामध्ये मिक्स केलेली आहे. एक तीन ते चार मिनिटांसाठी या मसाल्यांसोबत छान अशी परतवून घेऊया. छान मसाल्याचं कोटिंग येतं त्याला. त्यानंतर एक प्लेट झाकून ना एक दहा मिनिटांसाठी वाफ काढून घेऊया त्याची, म्हणजे पाणी वगैरे न टाकता अगोदरच. इथं तुम्ही अंडे पाहत आहात, तुम्हाला दाखवत आहे मी, एक देखील असं म्हणजे क ओव्हरकुक झालेलं नाही आहे, अगदी छान शिजलेले आहेत सगळे.
इथं एक दहा मिनिट झालेलं आहे. आपल्या बोटीला छान असं त्याचं त्याचं पाणी सुटलेलं आहे, पाणी रिलीज झालेलं आहे त्याचं त्याचं. त्यानंतर आता याच्यामध्ये आपण खोबरं आणि तीळ जे वाटून ठेवलेलं होतं, थोडंसं पाणी टाकून आपण त्याची पेस्ट बनवली होती, ते तुमच्या गरजेनुसार ना तुम्ही याच्यामध्ये ॲड करा. जसं तुम्हाला घट्टपणा हवा आहे ना त्यानुसार ती पेस्ट याच्यामध्ये ॲड करा. आणखीन एक दोन तीन मिनटं परतवून घेऊया आणि मिक्सरच्या ज्या भांड्यामध्ये बारीक केलं होतं आपण तीळ आणि खोबरं त्याच्यामध्येच थोडंसं पाणी टाकून याच्यामध्ये ॲड करू. गरज असेल तर आणखीन थोडंसं वरून ना गरम पाणी ॲड करा. चवीनुसार मीठ टाका याच्यामध्ये. आणि त्यानंतर मध्यम गॅसवरती ना पाच ते सहा शिट्ट्या करून घ्यायच्या. पाच ते सहा शिट्ट्यांमध्ये अगदी छान आपलं ना शिजून तयार होतं इथं हे मटनचं बोटी. मी इथं तुम्हाला अंडे उकडून सॉरी सोलून दाखवत होते. म्हणजे अगदी छान उकड उकडले गेलेले आहेत पहा. थोडे देखील म्हणजे जास्त कुठंच ओव्हरकुक वगैरे होत नाही. तुम्ही देखील याच पद्धतीने उकडत चला अंडे, अगदी छान कुकरला एका शिट्टीमध्ये होऊन जातात. इथं माझे जाऊबाई आलेले होते, त्यांच्यासोबत मी बोलत होते. मग तसंच मी थोडासा कॅमेरा चालू ठेवला, म्हटलं तुमच्यासोबत पण माझं थोडंसं कन्नड शेअर करावं म्हटलं. स्नेहा ಏನ್ರಿ ಮನ್ ಭಾಳ ಚಂದ ಕಾಣಸ್ಲಕತ್ತೇಳು. ಹಾ ಸೀರೆ ಮ್ಯಾಲ ಭಾರಿ ಮಸ್ತ್ ಕಾಣಸ್ಲಕತ್ತೇಳು की. इथं आपला पूर्ण स्वयंपाक बनवून झालेला होता. चपाती भाकरी, कुकरमध्ये भात होता आणि इथं एक बॉईल केलेले मी फ्राय केले होते, कारण वैष्णवी हे मटनचं जे बोटी बनवलेलं आहे ते तिने खात नाही त्याच्यासाठी. त्यानंतर तुम्ही इथं पाहत आहात मटन बोटीला किती छान असं म्हणजे तर्री आलेली आहे, अगदी झणझणीत असं बनवून ना कलर तर किती छान आलेला आहे पहा.
आली लाईट लाव तिकडची.
जरा तरी ब्रेक दे.
कशाला?
सकाळपासून काम करायली.
ऑ हेल्प कोणी करायची मग?
होय बाई करते, तुम्ही काय करते घरात बसून?
ऑ एवढं अप्रिशिएट केली आहे सकाळपासून काम करायले म्हणून.
म्हणले कॅज्युअली असंच म्हणले मी. बनवली जेवायला जेवायला जेव पाणीपुरी खाऊन आले.
एकटी एकटीच
हम्म, एकटे एकटीलाच पैसे दिला, एकटेच खाऊन आले.
पार्सल आणायची ना आम्हाला पण.
पैसे नव्हते माझ्याकडे, मलाच खायला. बाकी ते टेन रुपीज तरी खाल्ले मी. तुम्हाला कुठून आणू मी? चारच पीस, चारच पुरी येतात.
बास आहे बास आहे. चा- बरोबर आहे की नाही हो? चारच पीस पाणीपुरीचे बास आहेत का नाही? जास्त अजिबात खाण्याची गरज नाहीये, कारण एवढा अनहेल्दी फूड मी घरात बनवते. पाणीपुरी घरात खा बस, बाहेरचं नको.
घरात एवढा टेस्टी नसतो.
टेस्टी बनवते बनवते आपण रेसिपी शूट करूया. रे तू म्हणती ना रेसिपी शूट करताना छान जास्त टेस्टी होतंय म्हणून, मग रेसिपी शूट करते म्हणजे जास्त टेस्टी बनल.
बाय. आमच्या आमचा टाइमपास काही संपणार नाहीये. थोड्या वेळाने भेटते तुम्हाला. बाय.
झालं का नाही लाडू?
झालं झालं, आत्ता थंड झाले, आत्ता बनवायला घेतले मी. न्यायचे असतील ना तर फ्रेंडसाठी लाडू लगेचच टिफिनला.
मला पण.
तुला पण.
हा.
मला जस्ट फिंगर क्रॉस करते की हा व्लॉग बनवायला जमला असेल आणि तुम्हाला आवडेल हा व्लॉग. भेटूया पुन्हा एकदा मग अशा छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.
मस्त खा आणि स्वस्त राहा.
बाय.
बाय.